नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आजचा दिवस असा गेला. हे बघा, मुलांनी मला खायला दिलेलं बोर जेवताना दुपारी इथंच आहे. खायचं नंतर थोड्या वेळाने. सकाळची शाळा करून दिवसभर मीटिंग करून आता घरी आले. येताना थोडंसं मलकापूरच्या बाजारात तुरीच्या शेंगा दिसल्या. गावठी शेंगा काय आता आमच्या शेतात नाही म्हणून विकत घेतल्या. म्हटलं जरा ह्याचं काहीतरी बनवू, बघू काहीतरी डोकं चालवून बनवू. आमटी कम भाजी, रसभाजी किंवा बघू जे काय सुचेल ते. तर हे असं आणि न्यायला संत्रे नेले होते दोन, परंतु काय खाणं झालं नाही. नाही झालं तर नाही झालं, चला काय पर्याय नाही. नोकरी करायची म्हटलं आणि मग काहीतरी द्यायचं, मैत्रिणी होत्या सोबत, काहीतरी न्यायचं आपलं त्यांच्यासोबत खायला. म्हणून मी हे मलकापूरच्या बाजारात खारवलेले शेंगदाणे घेतले आणि घरी पण करते मी. मग का कोणास ठाऊक, किती पण आपल्या हातचं करून खा. आज पोहे होते बरं का आम्हाला मीटिंगला, इतके आवडले. का आवडत असतील सांगा, ते का चांगले लागत असतील. एक म्हण आहे ना, विजेला धोंडा भुकेला कोंडा, तसं आपल्याचा करा आपलं करायचं वाचलं ना म्हणून तो खाण्याचा आनंद आहे, असं माझं तत्त्वज्ञान आहे. कोणाला काय वाटो न वाटो, खरं नाही काय. नोकरी करताना तुम्हाला वेळ मिळेल, भ्रमात राहायचं नाही, कारण आपला वेळ त्यांनी विकत घेतला आहे आपल्याला पगार देऊन. आणि मग असं करता करता सगळ्यांना इंटरेस्ट असतो नोकरीत, पण ते लागल्यानंतर कळतं कसं म्हणजे पगार मिळतो, पैसे मिळतात, पण आपला वेळ त्यांना आपण विकलेला असतो. साधं लॉजिक आहे. ज्यांना लागली नोकरी त्यांना माहिती असतं की ज्या ज्या नोकरीचं आपल्याला अट्रॅक्शन असतं ना, तिथं गेल्यावर कळतं की ऊसाच्या रस घाण्यात कसा ऊस घालतात. तरी आमची शिक्षकांची बरी, पण ते दिवस आता राहिले नाही. खूप त्रास. ऑनलाईन कामं इतकी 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 प्रमाणाच्या बाहेर, आणि आता रिस्की झाले खूप. पण असं आता ज्यांना लागलेले नाहीत किंवा ज्यांना गरज आहे त्यांना वाटतं काय ना काय करावं.
संत्र खायचं जरा बरं वाटेल, कंटाळा जाईल. अरे देवा, पडलं बा सगळं खाली. <laughs> तर अशा प्रकारे आजचा दिवस गेलेला आहे आणि जरासं संत्र खाऊन बरं वाटेल, कंटाळा जाईल अशा हिशोबाने मी खाते. तर एकंदरीत हा असा दिवस माझा गेलेला आहे. तर चला तुम्ही फ्रेश व्हा. मला जरी कंटाळा आला असला तरी आपण कितीही कंटाळलेला असलो तरी घरी आल्यावर, फॅमिलीत आल्यावर फ्रेश व्हायलाच पाहिजे. चला तर मग फ्रेश होऊया.
मोठी होती सरकारी तूर म्हणतात.
सरकारी दिसते म्हणून म्हटलं.
दुसरी नोट द्या, आमच्याकडून घेत नाही
तुरीच्या शेंगा आहेत पण
केवढे शेंगा कशा आहेत? तीसला पाव आहे का? काय हो?
चिरमुर कसं आहे? वीस. काय नाही, माझ्या चॅनेलवर घेतलं हो तुमचं हे दुकानाचं फोटो. कुठलं गाव? गोगवे. Thank you. सुट्टे आहेत का? पन्नास रुपये. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. खूप कष्ट करावे लागतात व्हिडिओ बनवायला. अरे देवा, कोण सांगणार लोकांना? लोकांना वाटतं यूट्यूबर यूट्यूबर साधं सोपं. नाही नाही, साधं सोपं नाही. बनवा तुम्ही व्हिडिओ, मग तुम्हाला कळेल. धन्यवाद.